त्यानंतर या दाम्पत्यांना विनंती आहे, यांचंही या ठिकाणी सिद्धिविनायक रुग्णालय लोकसेवा डॉक्टर गजानन शिराळे यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. डॉक्टर नगर यांनाही विनंती आहे, आपण गुरुमाऊलींना पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घ्यायचा आहे. डॉक्टर विनायक शंकरप्पा रामागौडा पाटील शंकेश्वर कर्नाटक हे हे आपल्या वसुमती नगरीचे जावई आहेत, त्यांनाही विनंती आहे, ते फ्रान्समधून आलेले आहेत गुरु महाराजांच्या दर्शनासाठी, म्हणून त्यांना विनंती आहे महाराजांचा आपण आशीर्वाद घ्यायचा आहे. आहेत श्री सुरेश आप्पा सखाराम आप्पा वाघमारे, म्हणजे आमचे वाघमारे साहेब प्रत्येक वेळी सामाजिक कार्यामध्ये आमच्या वाघमारे साहेबांचा अगदी सिंहाचा वाटा असतो आणि आमच्या हक्काचे सोबती सहकारी म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी जात असतो. असे आमचे गुरुबंधू श्री सुरेश आप्पा वाघमारे त्यांनाही विनंती आहे. आप्पा चन्ने, श्री दत्तात्रय आप्पा चन्ने यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर यावं. यानंतरचे यजमान आहेत श्री पत्रकार आहेत ते श्री संजय वीरभद्र स्वामी बेंडके, सौ लताताई दिलीपराव धर्मने धनमने यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यानंतर हा चला झालं त्यांनी संजय आप्पा तोंडुळे, बालाजी कल्याणकर, बालाजी कल्याणकर यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावर येऊन महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. डॉक्टर बारे साहेब झाले का? यजमान आटोपलेले आहेत. गिरीश जगन्नाथ आप्पा मळगे नांदेडहून आलेले आहेत, यांचंही या कार्यासाठी मोलाचं योगदान आहे, म्हणून गिरीश जगन्नाथ आप्पा मळगे.
हॅलो, ए गजू, गजू काय करायला तू, काय करायला? ते काढ बाजूला सगळ्यांना. ते यजमान नाहीत, मी ज्यांचं नाव घेतलं त्यांना. सर्व भाविकांना विनंती आहे, आपल्याला थोडीशी प्रतीक्षा करावी लागते आहे, पण आपल्याकडे म्हण आहे, सबर का फल मिठा होता है. भाविक हो, मोठं योगदान दिलेलं आहे आणि यांच्यामुळे, यांच्या योगदानामुळे, यांच्या समर्पणामुळे, यांच्या त्यागामुळे हा सगळा मंडप उभा आहे, हे सगळं घडतं आहे. तुम्ही तुमचं काम करायचं, ज्याचं त्यांना काम करायचं, रिकाम्या गोष्टीचं कोणी टेन्शन घेऊ नका.
हॅलो, आदरणीय गुरुमाऊलींच्या चरणी विनम्र प्रार्थना आहे की आपण शास्त्र
परमपूजनीय गुरुमाऊलींच्या चरणी नम्र अशी विनंती करतो की त्यांनी शास्त्र प्रमाण तत्व विचार दर्शनाला या ठिकाणी आमच्या श्रोते भक्तांना.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं गुणरहितं अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। प्रमाण विचार हा अत्यंत महत्वाचा आहे. प्रमाण आणि शब्द हे चार प्रमाण आहे. त्या चार प्रमाणाच्या आधारावरही क्रम प्रमेय प्रमाणाची सिद्धता होते. प्रमेय सिद्ध करायचं असेल तर त्याला चार प्रमाण लागतात. आपण दोन प्रमाणाचा विचार केलेला आहे. तिसरं महत्वाचं प्रमाण आहे अनुमान. या ठिकाणी प्रत्यक्ष लुळं पडतं, उपमान लुळं पडतं. कारण परब्रह्म शिवाची सिद्धता करायची असेल तर उपमान प्रमाण तसं होऊ शकत नाही. कारण आहे, त्याचं महत्वाचं कारण आहे, तिचा सजातीय विजातीय आणि स्वगत भेदा भेदापैकी एकही भेद नाही. कारण एकमेवाद्वितीयं ब्रह्म नेह नानास्ति किंचन हा प्रगल्भ विचार वेदांताने. आणि ती माणसं कोण आहेत? वेदांत विज्ञान सुनिश्चितार्था. वेदांताचं जे विज्ञान आहे त्याचं तात्पर्य कुठं आहे हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांचा निश्चय झालेला आहे इदमित्थम. आणि वेदांताच्या शब्दात सांगायचं झालं, सर्वं खल्विदं ब्रह्म नेह नानास्ति किंचन.
आणि हे सिद्ध करण्याकरता त्यांना उपमान निळे पडले. आणि मग अनुमानाचा आश्रय घ्यावा लागला. अनुमानामध्ये काय असतं माहिती आहे? कार्यावरून कारणाची निश्चिती. कार्य आहे, चष्मा कोणी केला, हा आपोआप झाला का? मग या चष्म्याचा कर्ता कुणीतरी आहे, हे सिद्ध कसं करायचं? कारण त्याला बघितलंही नाही ना. हा चष्मा बाजारात गेला आणि खरेदी केला, पण कुणी केला हे बघितलंही नाही ना. अर्थात कार्याचा कर्ता कुणीतरी असला पाहिजे, हे अनुमान आहे. आणि मग त्या कर्त्याची सिद्धी करण्याकरता त्याच्याबरोबर जे सहकार्य आहे त्याला पक्षता लागते. अनुमानाचा अनुमानाचा विचार फार गहन आहे. नव्य न्याय तरी तो इतकं घेऊन जात आहे की अनुमान करीत करीत अनुमानच समाप्त होऊन जात. आणि संक्षेपात तुम्हाला सांगतो मी, हे जितके प्रमाण आहे. आता उदाहरणाकरता अनुमानाचं एक उदाहरण देतो तुम्हाला. ते सर्वसाधारण लोकांनी जाणलेलं आहे. धूर दिसला म्हणजे आपण म्हणतो की जिथं धूर आहे तिथं अग्नी असणारच, आहेच नाही, असणारच आहे. आणि असणारामध्ये अंतर आहे की नाही? धूर बघितल्याबरोबर तिथे अग्नी आहेच निश्चितपणे आपण सांगू शकत नाही, पण असणारच कारण आपण सहचार्य पाहिलेलं आहे. स्वयंपाकघरामध्ये धूर झाला, आता तर पंचायत आली आहे, धूरच नाही, धुराचा भात चालू आहे का धूर? चुली गेल्या, ते समीकरणही गेलं बाजूला. मी कालच सांगितलं, कालानुसार कालानुसार सारे समीकरण बदलायचं, पण हे चार प्रमाण प्रमाण आहेतच, त्यांचं समीकरण बदललं. स्वयंपाकघरात आपण धूर, ज्याने धूर बघितला तो म्हण आणि बघितला की या स्वयंपाकघरात धूर आहे, मग धूर आहे तिथे अग्नी आहे. आणि मग म्हणतोय यत्र यत्र धूमस्तत्र तत्र वह्निः, ज्या ज्या ठिकाणी धूर आहे त्या त्या ठिकाणी अग्नी. पण अग्नी आहे त्या ठिकाणी धूर आहे कसं म्हणता येणार नाही. बरोबर आहे की नाही? शेगडीमध्ये अग्नी आहे की नाही? तिथं धूर आहे का? जिथं अग्नी आहे तिथं धूर आहे म्हणता येणार नाही, जिथं धूर आहे तिथे अग्नी आहे म्हणणार. फार सुंदर उदाहरण आहे. आणि म्हणून हे जे चारही प्रमाण आहे त्या प्रमाणाचा आधार काय? कदाचित हा विषय तुमच्या डोक्यावरून जातो. त्याचा आधार काय? प्रमाचा व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचा अस्तित्व जे आहे ते तदतिरिक्त वस्तूला सिद्ध करण्याकरता प्रमाणाची गरज पडते. आणि गंमत अशी आहे, अनुमान प्रमाणाचा आम्ही आता बोलत होतो, डोळ्याने धूर पाहिला नाही का? डोळ्याने धूर पाहिला म्हणून जिथे धूर तिथे अग्नी, धूर आणि अग्नी डोळ्यांनी पाहिला, अग्नीचं धुराशी सहचार्य डोळ्यांनी पाहिलं. अर्थात प्रत्येक वस्तू प्रत्यक्ष प्रमाणाला धरूनच चाललेली आहे. डोळ्यांनी धूर बघितला म्हणून धुराचं अनुमान झालं.
अनुमिती उपमिती त्या दोन्ही प्रमाण असं झालं. तिथं एक महत्वाचं प्रमाण आहे, शाब्द प्रमाण. आणि मी काल तुम्हाला सांगितलं होतं, तुमच्या बापाची ओळख कुणी करून दिली? बापाची ओळख होती का? कोणी करून दिली? खरी बापाची ओळख कोणाला? आईला. आईला ओळख करून दिली, हा तुझा बाप आहे. आणि म्हणून आईच्या शब्दात विश्वास आहे की नाही? ए मा आई माझा तो बाप नाही म्हणणार का तुम्ही? आई ती आप्त आहे. आप्त वाक्य जे आहे ते प्रमाण आहे. आणि शास्त्रामध्ये देखील आप्त वाक्य प्रमाण जे आहे ते आहे शाब्द प्रमाण. आणि आता तुम्हाला नाही ते तिकडं आपला खरा आप्त कोण आहे, परमाप्त कोण आहे? आईला आई का म्हणता तुम्ही? आईला आई का म्हणता? तिनं जन्मभर तुमच्या हिताचंच कार्य केलेलं आहे, नाही एवढं प्रेम तुम्हाला दिलेलं आहे. तुमच्या कल्याणाकरता आपल्या शरीराची पर्वा केलेली नाही, सर्वस्व सारं आपल्या लेकाकरता समर्पण केलेलं आहे. म्हणून ती आप्त आहे. आणि या विश्वाचा परमाप्त कोण आहे? तो सच्चिदानंद घन प्रभू शिव. आणि त्याचं वाक्य शिववाक्य अमृत वाक्य. आणि म्हणूनच त्या भगवंताच्या वाक्यावरती शब्द प्रामाण्यामधून आम्ही विश्वास ठेवला आणि तो ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण परमार्थामध्ये गुरु जितका आप्त आहे तितका आप्त कोणीच नाही. परमार्थाचा मार्ग निस्वार्थपणे शिष्याला उपदेश करतो. शिष्याणाम हृदयालेख्यम प्रज्योतयति स्वयं ज्ञानदीपिकारेण गुरुणा कस्तमो भवेत्. शिष्याच्या अंतःकरणात असलेला प्रत्येक चैतन्य चित स्वरूप परब्रह्म परमात्माचा साक्षात्कार ज्ञानाचा दिवा लावून करतोय. आणि त्या ज्ञानाचं अधिकरण आहे काय?
नेत्रा माझी देणे भरिले अंजन, नेत्रा माझी देणे भरिले अंजन, नेत्रा माझी देणे भरिले अंजन, नेत्रा माझी देणे भरिले अंजन.